भारतात पुन्हा टिकटॉक. सरकारनं टिकटॉकवरील बंदी हटवली. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? भारतात पुन्हा आता टिकटॉक सुरू होणार असल्याचा दावा करण्यात आलाय. त्यामुळे आता टिकटॉक वापरणाऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलंय. टिकटॉकवर अनेकांचे लाखो हजारोंचे फॉलोअर्स होते. मात्र भारत चीन तणाव वाढल्यानंतर टिकटॉक ॲप बंद करण्यात आल्यानं युजर्सना फटका बसला. आता हेच ॲप पुन्हा सुरू होणार असल्याचा दावा मेसेजमध्ये केलाय. या मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूयात. भारत आणि चीनमधील सीमेवर तणाव वाढला तेव्हा टिकटॉकवर बंदी घालण्यात आली. मात्र आता संबंध चांगले होत असल्यानं पुन्हा टिकटॉक सुरू होणार आहे. हा मेसेज व्हायरल होतोय. यात टिकटॉक सुरू होणार असल्याचा दावा केलाय. त्यामुळं खरंच आता केंद्र सरकारनं टिकटॉक पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतलाय का? लाखो युजर्स टिकटॉक वापरत होते. त्यामुळे याची सत्यता जाणून घेण्यासाठी आमच्या व्हायरल सत्य टीमनं पडताळणी सुरू केली. याबाबत अधिक माहिती सरकारकडूनच मिळू शकते. त्यामुळे आमच्या टीमनं अधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूयात. तांत्रिक बिघाडामुळे अधिकाऱ्यांकडून टिकटॉक अनब्लॉक झालं. टिकटॉकची वेबसाईट काही काळासाठी उघडली. भारतात टिकटॉक सुरू झालेलं नाही असं कंपनीनं स्पष्टीकरण दिलंय. टिकटॉक हे ॲप प्ले स्टोअरवरही उपलब्ध नाही. केंद्र सरकारकडून 2020 साली 59 चीनी ॲप्सवर बंदी घालण्यात आली. टिकटॉक सुरू होणार ही फक्त अफवा आहे. टिकटॉकवरील बंदी अजूनही सरकारनं हटवलेली नाही आणि बंदी हटवण्याबाबत सरकारचा विचार नाही. त्यामुळे आमच्या पडताळणीत भारतात पुन्हा टिकटॉक सुरू होणार असल्याचा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.